तुम्हाला जर त्वचेचा कोरडेपणा घालवायचा असेल आणि त्वचा तजेलदार करायची असेल, टवटवीत करायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की महत्त्वाचा ठरेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण ड्राय स्किनबद्दल माहिती घेणार आहोत. ड्राय स्किन असल्याची लक्षणं, तिची योग्य काळजी कशी घ्यावी याबद्दल सविस्तर बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण ड्राय स्किनची लक्षणं बघूया. सकाळी उठल्यावर जर गाल, नाक, कपाळ हे चेहऱ्याचे भाग टिश्यू पेपरने पुसल्यावर त्यावर जर तेलाऐवजी डेड स्किन पार्टिकल्स येत असतील तर तुमची त्वचा कोरडी आहे हे लक्षात घ्या. साध्या पाण्याने धुतल्यानंतरही अशी त्वचा ओढल्यासारखी वाटते. या त्वचेवर लहान लहान आकाराचे पोर्स दिसून येतात. त्वचा कोरडी होईल असे फेस वॉश, साबण, अल्कोहोल असणाऱ्या प्रॉडक्टचा वापर करू नका. आधीच तुमची स्किन ही ड्राय आहे, त्यामध्ये हे प्रोडक्ट जर वापरले तर त्याने त्वचा अधिक कोरडी होईल आणि पुरळ किंवा त्वचा लालसर दिसण्याची शक्यता खूप जास्त प्रमाणात वाढते. त्यामुळे यूज माइल्ड क्लिन्झर, जेणेकरून तुमच्या त्वचेवर रॅशेस येणार नाहीत आणि त्वचा ओढल्यासारखी वाटणार नाही. अवॉइड ओव्हरवॉशिंग. दिवसातून एक वेळेस किंवा दोन वेळेस, ते पण गरजेनुसार तुम्ही तुमचा चेहरा क्लीन करू शकता. पण अतिरिक्त प्रमाणात जर तुम्ही तुमचा चेहरा धुत असाल तर त्याने तुमच्या स्किनला डॅमेज होऊ शकतो. त्यामुळे ओव्हरवॉशिंग अवॉइड करा. गरम पाण्याने आंघोळ करणे टाळा. जेव्हा तुम्ही गरम पाण्याचा वापर करता तेव्हा तुमच्या त्वचेवरील जे इसेन्शियल ऑइल असतं, ज्याने तुमच्या त्वचेला तजेलदारपणा प्राप्त होतो, मॉइश्चर मेंटेन केलं जातं, ते बाहेर काढलं जातं. परिणामी तुमची स्किन अतिरिक्त प्रमाणात ड्राय दिसायला लागते. त्यामुळे गरम पाण्याचा वापर तुम्ही टाळायला हवा. तुम्ही थंड पाणी किंवा कोमट पाण्याचा वापर करू शकता. आंघोळ केल्यानंतर, शेविंग केल्यानंतर आणि जेव्हाही तुमची स्किन तुम्हाला कोरडी जाणवत असेल त्यावेळेस मॉइश्चरायझर करायला विसरू नका, कारण ड्राय स्किनला मॉइश्चराईज करण्याची खूप जास्त प्रमाणात गरज असते. जर तुम्ही मॉइश्चरायझर वापरलं नाही तर ह्या त्वचेवर सुरकुत्या यायला लगेचच सुरुवात होते. त्यामुळे मॉइश्चरायझर वापरा. घरातून बाहेर पडताना सनस्क्रीनचा वापर नियमितपणे करा. ह्या प्रत्येक स्किन टाईपसाठी महत्त्वाचा आहे. सनस्क्रीन वापरल्याने सूर्याच्या अतिनील किरणापासून तुमच्या त्वचेचे संरक्षण केले जाते. परिणामी टॅनिंग होत नाही आणि इतर प्रकारचे डॅमेज होण्यापासून रोखले जाते. मुबलक प्रमाणात पाणी प्या. जर तुमची त्वचा कोरडी असेल तर तुमच्या शरीरात पाण्याची कमतरता आहे याचं देखील हे एक लक्षण असू शकतं. त्यामुळे इंटरनल हायड्रेशन तुम्ही मेंटेन करायला हवं. त्यासाठी जास्तीत जास्त पाण्याचा तुम्ही वापर करायला हवा.
त्वचेवरील डेड स्किन घालवण्यासाठी हार्श प्रोडक्ट वापरू नका. माइल्ड क्लिन्झर किंवा माइल्ड स्क्रबने तुम्ही तुमची स्किन ही स्वच्छ करू शकता. अशा प्रकारे तुम्ही ड्राय स्किनची योग्य रीतीने काळजी घेऊ शकता, जेणेकरून तुमची त्वचा ओढल्यासारखी वाटणार नाही आणि त्वचेवर एक प्रकारचा तेजस्वीपणा बघायला मिळेल. या व्यतिरिक्त तुमच्या जर काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की टाईप करू शकता. सदर व्हिडिओ तुम्हाला जर उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.